नगरच्या अमृत योजनेत गंभीर अनियमितता असून याबाबत चौकशी करावी अशी मागणी नगरचे खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय गृहनिर्माण मंत्री यांच्याकडे निवेदनातून केली आहे. अहिल्यानगर महानगरपालिका हद्दीतील बहुप्रतीक्षित आणि केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी अमृत फेज टू अंतर्गत सुरू असलेली पाणीपुरवठा योजना गेली पंधरा वर्षांपासून अपूर्ण असून या योजनेच्या अंमलबजावणीत गंभीर अनियमितता, अपारदर्शकता आणि निधीचा कथित गैरवापर झाल्याचा धक्कादायक आरोप खासदार निलेश लंके यांनी केलाय. त्यांनी याबाबत केंद्रीय गृहनिर्माण व शहरी कार्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांना निवेदन पाठवत चौकशी आणि कारवाईची मागणी केली आहे. अमृत सारख्या राष्ट्रीय स्तरावरील योजनेकडे असे गंभीर दुर्लक्ष, निधीचा अपव्यय आणि अपारदर्शकता असेल तर सामान्य जनतेचा सरकारवरील विश्वास ढासळेल. याबाबत आपण संसदेत आवाज उठवणार असल्याचं नमूद करत ही केवळ यंत्रणांमधील अकार्यक्षमता नव्हे तर नागरिकांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारे प्रकार असल्याचं सांगत या विषयाकडे गांभीर्यानं पाहून कार्यवाहीची मागणी लंके यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four.